शासकीय वसतिगृह योजना आणि पंडित दीनदयाल उपाध्याय swayam yojna. आज आपण पाहणार आहोत आदिवासी मुलामुलींकरता शासकीय वसतिगृहांची योजना. संबंधित वॉर्डन शासकीय वसतिगृह योजनेची अंमलबजावणी करत असतात. यासंबंधीचा शासन निर्णय आहे आदिवासी विकास विभाग, शासन निर्णय दिनांक तीन ऑगस्ट दोन हजार चार. यामध्ये दिनांक अकरा नोव्हेंबर दोन हजार अकरा आणि दिनांक दहा एप्रिल दोन हजार तेराला महत्त्वाच्या सुधारणासुद्धा झाल्यात. यामध्ये सुद्धा अकरा नोव्हेंबर दोन हजार अकराचा शासन निर्णय सर्वात महत्त्वाचा आहे. शासकीय आदिवासी वसतिगृहात विद्यार्थ्यांना देण्यात येणाऱ्या सोयी सुविधांमध्ये सुसूत्रता आणण्यासाठी सुधारित नियमावली त्यात दिली गेली आहे. यात एकूण आठ तपशीलवार परिशिष्ट आहेत. परिशिष्ट अ, ब, क, ड, ई आणि फ. विद्यार्थ्यांच्या जेवण नाश्त्याचे नियम, क्रमिक पुस्तकं, संदर्भग्रंथ, वह्या स्टेशनरीबद्दलच्या तरतुदी, सतरा महत्त्वाच्या साहित्य वस्तूंची यादी, वसतिगृह नियमावली, नियतकालिक अहवाल, वसतिगृहांची तपासणी आणि लेखापरीक्षण, गृहपालांचे अधिकार, कर्तव्य आणि जबाबदाऱ्या, हे सगळं काही त्यात वाचायला मिळेल. हे सगळे जी आर आपल्याला नक्कीच ऑनलाईन वाचले पाहिजेत. अनुसूचित जमातीच्या मुलामुलींना उच्च शिक्षणाची सोय व्हावी आणि त्यांची शैक्षणिक उन्नती व्हावी या उद्देशानं ही योजना सुरू करण्यात आलेली आहे. शासकीय वसतिगृहात प्रवेश घेऊन आदिवासी मुलामुलींना निवास, भोजन, अंथरूण, पांघरूण, पाठ्यपुस्तकं, शैक्षणिक आणि बाकीचं सगळं साहित्य मोफत पुरवणं हा यामागचा मुख्य हेतू. यासाठी पात्रता निकष कोणते? विद्यार्थी अनुसूचित जमातीचा असावा. पालकांचं वार्षिक उत्पन्न अडीच लाखापर्यंत असावं. अनुसूचित जमातीच्या विद्यार्थ्यांकडून विहित नमुन्यात अर्ज प्राप्त करून घेतला की त्याची छाननी प्रकल्प कार्यालयामार्फत होते आणि पात्र विद्यार्थ्यांना वसतिगृहामध्ये ॲडमिशन मिळतं. ग्रामीण आणि तालुका स्तरावरच्या वसतिगृहामध्ये इयत्ता आठवीपासून पुढे आणि बाकीच्या हॉस्टेल्समध्ये इयत्ता अकरावी पुढच्या विद्यार्थ्यांना प्रवेश मिळतो. या शासकीय हॉस्टेल्सचं ऑडिट इमारतीचं हँडओव्हर झाल्या झाल्या सार्वजनिक बांधकाम विभागाअंतर्गत त्रयस्थ संस्थांकडून केलं जातं. योजनेच्या अर्जाचा मान्यताप्राप्त नमुना swayam dot Maha online dot G O V dot in या वेबसाईटवर उपलब्ध आहे. अर्ज पूर्णतः विनामूल्य आहे. या संदर्भात कोणती कागदपत्र जोडायची? एक, शाळा सोडल्याचा दाखला. दोन, ज्या इयत्तेत उत्तीर्ण झालो त्याची मार्कलिस्ट. तीन, दारिद्र्य रेषेखाली असल्यास त्याचं सर्टिफिकेट. चार, उपविभागीय अधिकारी किंवा तहसीलदार यांनी दिलेलं पालकाचं अनुसूचित जमातीचं प्रमाणपत्र. पाच, सक्षम प्राधिकाऱ्यांकडून पालकांचा उत्पन्नाचा दाखला. सहा, कुटुंबाचं हमीपत्र.
अर्ज कधीपासून कधीपर्यंत स्वीकारला जाईल? दिनांक दोन मे ते पंधरा मे प्रवेशासाठी ऑनलाईन अर्ज भरायचा असतो. दिनांक वीस मे ते पाच जूनपर्यंत प्रवेश अर्ज स्वीकारले जातात. दिनांक सहा जून ते दहा जूनपर्यंत प्राप्त झालेल्या प्रवेश अर्जांची छाननी होते आणि त्याला प्रकल्प कार्यालय मान्यता देतं. प्रकल्प कार्यालयाकडून अप्रुव्हल मिळाल्यानंतर शिफारस करण्यात येते. मग आधार लिंक बँक अकाउंटवर डीबीटी रक्कम ही आयुक्त कार्यालयामार्फत थेट जमा करण्यात येते. Medical, D Pharm, B Pharm, B S C M S C Agri, B A M S, M B B S, B D S, B Ed D Ed, diploma आणि डिग्री ऑफ इंजिनिअरिंग यांचे कॅप राऊंड्स सेंट्रल ॲडमिशन प्रोसेसनुसार चालतात, अंदाजे सप्टेंबरपर्यंत. त्यामुळे हा कॅप राऊंड उशिरा सुरू होत असतो. म्हणूनच त्यांच्यासाठी नियमसुद्धा वेळोवेळी शिथिल करण्यात आलेत. विद्यालयातल्या विद्यार्थ्यांसाठी, महाविद्यालयीन म्हणजेच इयत्ता अकरावीच्या विद्यार्थ्यांसाठी आणि फर्स्ट इयरच्या स्टुडंट्ससाठी अंदाजे जून जुलैपर्यंत ॲडमिशन होते. व्यावसायिक अभ्यासक्रमासाठी ही मुदत अभ्यासक्रमाच्या निकालावर अवलंबून असते. यानंतर येते पंडित दीनदयाल उपाध्याय swayam yojna. याची अंमलबजावणी यंत्रणा आहे प्रकल्प अधिकारी Ekatmik Adivasi विकास प्रकल्प. याबाबतचा शासन निर्णय आहे आदिवासी विकास विभाग, शासन निर्णय दिनांक पंधरा ऑक्टोबर दोन हजार सोळा. दोन वर्षांनी यात सुधारणाही झाली आहे, दिनांक सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार अठराला. ही योजना कशी काम करते? इयत्ता बारावी नंतरच्या अभ्यासक्रमासाठी प्रवेश घेतलेल्या पण विभागाच्या शासकीय वसतिगृहात प्रवेश न मिळालेल्या अनुसूचित जमातीच्या विद्यार्थ्यांना भोजन, निवास आणि शैक्षणिक साहित्य उपलब्ध करून देण्यासाठी अर्थसहाय्य केलं जातं. महानगर स्तरावर रुपये सहा हजार, विभाग स्तरावर रुपये पाच हजार शंभर, जिल्हा स्तरावर रुपये चार हजार तीनशे, तालुका स्तरावर रुपये तीन हजार आठशे याप्रमाणे प्रतिमाह रक्कम विद्यार्थ्यांच्या आधार लिंक्ड बँक अकाउंटवर जमा केली जाते. योजनेचा कालावधी हा त्रैमासिक असतो. वर्षात चार हप्ते असतात. ही योजना साधारणपणे दहा महिने चालते. यासाठीचे पात्रता निकष कोणते? विद्यार्थी अनुसूचित जमातीचा असावा. विद्यार्थ्यांच्या कुटुंबाची वार्षिक कमाल उत्पन्न मर्यादा रुपये अडीच लाखांपर्यंत राहील. विद्यार्थ्यांनी बारावी नंतरच्या किमान दोन वर्ष कालावधीच्या अभ्यासक्रमासाठी प्रवेश घेतलेला असावा. आदिम किंवा अपंग विद्यार्थ्यांना प्राधान्य असेल. यासाठीच्या प्रमुख अडचणी कोणत्या येतात? कॉलेजकडून अप्रुव्हल संदर्भात कागदपत्रांबाबत दिरंगाई होते. हे कोणत्याही परिस्थितीत आपल्याला टाळलं पाहिजे. हॉस्टेलची क्षमता भरली की विद्यार्थी स्वयं योजनेसाठी प्रयत्न करतात. हॉस्टेलचं स्वयंमध्ये कन्व्हर्जन करून घेण्यासाठी काय करायचं असतं? तर साध्या कागदावर अर्ज पी ओला ए पी ओ वसतिगृह यांना जाऊन द्यायचा. पी ओ लॉग इनवरून ही मागणी अप्रूव्ह केली जाते. विद्यार्थ्याच्या लॉग इनवरून तशी प्रिंट काढून घ्यायची की झालं. अर्जाचा मान्यताप्राप्त नमुना W W W dot swayam dot G O V dot in या वेबसाईटवर विनामूल्य उपलब्ध आहे.
यासोबत कोणती कागदपत्र जोडायची? जमातीचा दाखला, व्हॅलिडिटी सर्टिफिकेट म्हणजेच वैधता प्रमाणपत्र, वार्षिक उत्पन्न दाखला, मागच्या वर्षीची मार्कलिस्ट, हे सगळं. वेबसाईटवर अर्जामध्ये ही सगळी माहिती आपल्याला सापडेल. इथं महत्त्वाचं म्हणजे शिक्षणात खंड पडलेला विद्यार्थीसुद्धा स्वयं योजनेच्या लाभाला पात्र असतो. पण शैक्षणिक अभ्यासक्रम पूर्ण न करता लाभ घेत राहणं किंवा शिक्षण न घेता नुसतीच नोकरी करणं याबाबत मात्र कारवाईला पात्र राहावं लागतं. अशावेळी शासन रकमेची व्याजासह वसुलीसुद्धा करू शकतं. मित्रांनो, पी ओ नाशिकमध्ये रोज साठ ते सत्तर विद्यार्थी स्वयं, डी बी टी किंवा हॉस्टेल्स याबद्दल चौकशी करण्यासाठी दूरवरच्या दुर्गम भागातून खेटे घालत असतात. ही माहिती वेळीच समजली तर विद्यार्थ्यांचे सुद्धा खेटे वाचतील आणि कर्मचाऱ्यांचा सुद्धा वेळ वाचेल, नाही का?